नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
गटाच्या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये ज्या खेळाडूंनी पुणे जिल्ह्याचं नाव लौकिक केलं ते सर्व खेळाडू, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दरवर्षी होणाऱ्या छत्रपती शिवाजी चषक कबड्डी स्पर्धा ठाणे येथे संपन्न झाली. त्या ठिकाणी सिनियर मुलांनी आणि मुलींनी जे नावलौकिक केलं त्यांचा गुणगौरव सोहळा यासाठी उपस्थित असलेले पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष, जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, अर्जुन पुरस्कार विजेती आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष श्रीमती शकुंतला खटावकर, ज्यांनी 5 वर्ष पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनमध्ये कार्याध्यक्ष म्हणून एक धडाडीने काम केलं, ते आमच्या वासंतीताई बोर्डे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाह माझे सहकारी दत्ता झिंजुर्डे, कार्याध्यक्ष दत्ता कळमकर, मुंबईवरून या ठिकाणी उपस्थित असलेले आपले कबड्डी क्षेत्रातील निवेदक राणा तिवारी, राजेश पाडावे, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, आमच्या सतेज मंडळाचे मावळते अध्यक्ष माझे सहकारी अर्जुन शिंदे, नूतन अध्यक्ष माझे सहकारी नसीर सय्यद, माणिकराव गांधीले आणि आमच्या सतेज कबड्डी संघाचा एक राष्ट्रीय खेळाडू जो पंजाबमधून खेळला तो आमचा ईश्वर रणवरे. तुम्ही म्हणाल की तो पंजाबमधून कसा खेळला, तर तो ऑर्डनन्स फॅक्टरी पंजाबला सर्व्हिसला होता. असे आमचे सर्व महिला राष्ट्रवादीच्या पदाधिकारी असतील, पुणे शहर राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष समीर चांदेरे असेल, त्याचे सर्व सहकारी असतील. मी सुरुवातीला तुम्हाला धन्यवाद देतो की दरवर्षी आपण ही लीग घेत असताना यातून पुरुष आणि महिला खेळाडूंची निर्मिती व्हावी, चांगले खेळाडू पुणे जिल्ह्याला मिळावे या अनुषंगाने आपण ही लीग घेत असतो. माननीय बेनके साहेब, सुरुवातीला आम्ही ही लीग घेत असताना 25 लाख रुपये आम्ही पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनला फिक्स डिपॉझिटसाठी दिलेले आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठे अशी घटना घडली नसेल, ही घटना पुणे जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. कार्याध्यक्ष दत्ता कळमकर यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी की आपले अख्खा पुणे जिल्हा एकत्र असताना आपल्याला जो रिझल्ट मिळत नव्हता तो रिझल्ट आपल्याला 3 विभाग केल्यानंतर मिळालेला आहे आणि याचा धसका राणा तिवारी साहेब संपूर्ण महाराष्ट्राने घेतलेला आहे. आज या ठिकाणी आमच्या बारामतीचे सतपाल गावडे आहेत, भोपळे आहेत, सोनवणे आहेत, ते सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून या कार्यकारिणीचे काम करतात. परंतु भविष्य काळामध्ये आपण कुमार गटामध्ये रिझल्ट मिळविला, किशोर गटामध्ये रिझल्ट मिळविला, परंतु खंत एक राज्याचा सचिव म्हणून मला या ठिकाणी राहणं वाटते ती म्हणजे आपली झालेली अहमदनगर येथे राष्ट्रीय स्पर्धा. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या संघाने खरंच अजिंक्यपद मिळवायला पाहिजे होतं. एक अर्जुनवीर सारखा कोच आपण त्या ठिकाणी वसंतीताई दिला, एक असिस्टंट कोच दिला, पाहिजे तसा मॅनेजर दिला, पाहिजे तसे खेळाडू दिले आणि आपण सेमीफायनलला या महाराष्ट्राच्या काही ठराविक खेळाडूंनी आपला संघ विकला, हा आरोप माझा या ठिकाणी आहे. म्हणून आम्ही कार्यकारिणीने यांची चौकशी त्या ठिकाणी लावलेली आहे. जर महाराष्ट्रामध्ये स्पर्धा आहे, दिमागदारपणाने तुम्हाला पाहिजे ते खेळाडू आम्ही दिले, पाहिजे ते कोच दिले आणि सेमी फायनलला 1 का 2 गुणांनी संघ हरताना या महाराष्ट्राचा कर्णधार पायाला लागलं म्हणून बाहेर बसतो आणि तिथं महाराष्ट्र आपला पराभूत होतो. खरं तर या संघाने आपली फायनल त्या ठिकाणी मारायला पाहिजे होती. हा खंत मी आज या व्यासपीठावरून व्यक्त करतो. ज्या वेळेस आपण महाराष्ट्रातील संघ निवडतो त्यावेळेस प्रत्येक जिल्ह्याला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व शकुंतला मिळालं पाहिजे. आज ती टीम काढताना विशाल काटेसारखा पोरगा 20 मध्ये होता. कोचने सांगितलं की त्या इंजुरी त्याला आपल्याला घेता येणार नाहीये. कोच पुणे जिल्ह्याचा अर्जुन वीर. मग नंतर म्हणलं मी ठीक आहे, विशालच्या जर पायाला लागला असेल तर तुम्ही माने उजवा पाचवा घ्या, तो तुम्हाला रिझल्ट दिल्याशिवाय राहणार नाही. त्याला सुद्धा टीम मध्ये घेतलं गेलं नाही. ही खंत त्या व्यासपीठावरून मी या ठिकाणी व्यक्त करतो. त्याकरता कार्याध्यक्ष दत्ता कळमकर यांनी सांगितलं की आम्ही किशोर गटाला आणि कुमार गटाला लीग केली आणि पारदर्शकपणाने खेळाडू निवडले, म्हणून बोरगावला सुद्धा आपल्याला रिझल्ट मिळाला, आपल्याला ठाण्याला रिझल्ट मिळाला.
आपली 13 ते 16 या ठिकाणी सिनियर गटाची स्पर्धा होणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा जिल्हा कबड्डी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती राहणार आहे, पुण्याचे किती खेळाडू आहेत याच्यापेक्षा पुणे जिल्ह्याला त्या ठिकाणी रिझल्ट मिळाला पाहिजे, एवढी विनंती तुम्हाला मी त्या ठिकाणी करतो. आज पिंपरी चिंचवड शहर असेल, पुणे शहर असेल आणि पुन्हा ग्रामीण असेल, जसा माझ्या किशोर गटाच्या मुलांनी आणि मुलींनी तुम्हाला रिझल्ट दिला तसाच रिझल्ट तुम्हाला सिनियर गटाला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. आणि जर याच्यामध्ये कुठला खेळाडू कमी पडेल तर त्याला पुढच्या बारीला त्याच्या निवडीचा विचार निश्चितपणे पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन केल्याशिवाय राहणार नाहीये. कारण खेळाडू देशामध्ये निवड होण्यासाठी आज स्वतःचा महाराष्ट्र त्या ठिकाणी विकतो ही खंत आमच्या मनामध्ये राहिलेली आहे. कारण खेळाडू खेळत असतो पण त्याला युट्यूबवर चॅनलवर संपूर्ण देश पाहत असतो. तरी सुद्धा मी शकतो त्या टायमाला सांगतोय की पुन्हा लीग युवा लीग ही स्पर्धा वडगाव शिर्डीला झाली, त्यावेळेस सुद्धा मी माझं मत मांडलं की स्पर्धा कमर्शियल आहे आणि यातून खेळाडूंना वाईट सवय लागायला लागलेली आहे आणि तुम्ही हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आज शकू आपले 3 संघ झाले, पुणे शहर झाला, पुणे ग्रामीण झाला, पिंपरी चिंचवड झाला. कुमार गटामध्ये पिंपरी चिंचवडचा संघ आपला अंतिम फेरीमध्ये पोहोचला, त्याचा सेकंड नंबर लागला. पुणे ग्रामीणचा संघ आपला थर्ड प्लेस बसला आणि पुणे शहराचा संघ पहिल्या 12 मध्ये बसला. मग पुणे जिल्ह्याच्या 3 संघांना त्या युवा लीगमध्ये संधी देण्याऐवजी फक्त पुणे जिल्ह्याचा एकच संघ घेतला. खेळाडू आपण पाठवायचे कोणते कोणते पाठवायचे सांगा मला तुम्ही. आणि परत आपल्याला विचारतात की तुमचा पुणे जिल्ह्याचा संघ खेळला नाही. आपले तिन्ही संघ मिनिटमध्ये असताना फक्त एकच संघ घेतला. 12 खेळाडू आपण कोणते घ्यायचे? 36 खेळाडू इथं चांगले खेळलेले असताना 12 खेळाडू आपण घ्यायचे कोणते मला सांगा ना. आणि परत सांगायचं की आपला पुणे जिल्ह्याचा संघ खेळला नाही. आज मी पुणे शहर मुलं मुली, पिंपरी चिंचवड शहर मुलं मुली आणि पुणा ग्रामीण मुलं मुली त्या काही संघांना मी विनंती करतो, कुणाची निवड होईल आणि कुणाची निवड होणार नाही याची काळजी न करता आपला जिल्ह्याचा संघ, आपल्या विभागाचा संघ विजयी कसा होईल हा प्रयत्न तुम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करा.
आज या राज्याचे अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब असताना त्यांनी 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कधीही ह्या खेळाडूला घ्या का त्या खेळाडूला घ्या हा हस्तक्षेप कधी केलेला नाहीये. मी अतुलदादा तुम्हाला सांगतो, पिंपरी चिंचवडमध्ये दादांचा कार्यक्रम होता, मी पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचा सेक्रेटरी होतो. मला दादांचा फोन आला, बाबूराव एक किशोर गटाचा असा असा मुलगा आहे, त्याची निवड झाली पाहिजे. ठीक आहे दादा, तुम्ही सांगितल्यामुळं काय अडचण येईल असं मला वाटत नाहीये. परंतु दादांनी परत एक तासाने फोन करून सांगितलं, मुलगा मेरिटमध्ये असेल तर या. कारण दादांचा स्वभाव, मी दादांच्या लई जवळून काम करतो. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कधीही केव्हाही या मागच्या कार्यकाळामध्ये दादांचं नाव सांगून चुकीचं काम कधी केलेलं नाही आणि या पुढच्या कार्यकाळामध्ये सुद्धा कधीच करणार नाही, हा शब्द तुम्हाला मी व्यासपीठावरून देतो. कारण कबड्डी क्षेत्रामध्ये काम करताना लहानपणापासून मला कबड्डी खेळाचा अनुभव आहे, आवड आहे, याच्यानुसार आम्ही काम करत असतो. 2007 साली या राज्याचा अध्यक्ष कुणाला करायचं हा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेस बुवा साळवींना स्वर्गवासी RR Patil यांचं नाव पुढे आलं दादा, परंतु बुवा साळवींनी सांगितलं की RR Patil हे सांगली जिल्ह्यातले आहेत, हे ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांना सांगली जिल्ह्यातूनच प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार नाही, त्यामुळे आपल्याला अजितदादांनाच अध्यक्ष करावा लागेल. आणि त्यावेळेस बुवा साळवींनी तो निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं अजितदादांनी त्यांच्या अध्यक्षपदाचं सार्थक ह्या महाराष्ट्रातील क्रीडा क्षेत्राला दाखवून दिलंय, याचे सर्व तुम्ही आम्ही साक्षीदार आहात. आज 3 जिल्हे झाले, कोणामुळे झाले? अजितदादामुळे झाले. 5% राखीव कोटा कोणामुळे झाला? अजितदादामुळे झाला. त्यामुळे या पुढच्या कार्यकाळामध्ये संघटकासह कोच असतील, मॅनेजर असतील, यांना माझे हात जोडून विनंती आहे, आपल्याला काय मिळेल याच्यापेक्षा खेळाडूला पहिले मिळायला पाहिजे. हे धोरण तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. नाहीतर खेळाडूवर अन्याय आणि आपली चलती चालू झाली पाहिजे. अशा संघटकाला खऱ्यासारखा दूर ठेवण्याची भूमिका या पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनने आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनने निश्चितपणे पाळली पाहिजे. हा विचार मी या ठिकाणी बोलून दाखवतो. आज आपल्या अजिंक्यपद स्पर्धा होत असताना 13 ते 16 मुलांच्या राज्य अजिंक्यपद स्पर्धा याच ठिकाणी संपन्न होणार आहे आणि मुलांच्या स्पर्धा चालू असताना मुलींची लीग त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्याचबरोबर 17 जुलै ते 20 जुलै आपण मुलींची राज्य अजिंक्यपद घेतोय, त्यावेळेस आपली मुलांची लीग त्या ठिकाणी घेतली जावी. त्याचबरोबर 15 जुलैला ज्यांनी ही महाराष्ट्र राज्याची कबड्डी साता समुद्रापलीकडे नेली ते आमचे स्वर्गवासी शंकरराव उर्फ बुवा साळवी यांचा जन्मदिवस म्हणून महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटना 15 जुलैला कबड्डी दिन साजरा करते आणि तो कबड्डी दिन सुद्धा यावर्षी आपल्या ह्याच स्टेडियममध्ये संपन्न होणार आहे. त्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार असतील, आमच्या राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष आणि नूतन खासदार आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब असतील, त्याच्यानंतर आमचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे धनंजय मुंडे साहेब असतील, त्यानंतर अखिल भारतीय कबड्डी संघटनेचे नूतन पदाधिकाऱ्यांना सुद्धा बोलवण्याचा मानस आपल्या या ठिकाणी राहणार आहे. जो कबड्डीसाठी प्रामाणिकपणे काम करतो त्याचा मान सन्मान सुद्धा या स्पर्धेमध्ये केला जाईल. परंतु जो संघटनेला वेठीस धरतो, संघटनेला अमक्याच्या माध्यमातून त्रास देण्याची भूमिका घेतो, अशा मात्र लोकांना व्यासपीठावर सुद्धा येण्याची संधी द्यायची नाही. ही भूमिका सचिव या नात्याने मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि निश्चितपणे पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यासाठी प्रामाणिकपणे काम करेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. मी पुन्हा एकदा आपण सर्वजण या चांगल्या सोहळ्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि कार्याध्यक्ष दत्ता कळमकर यांनी सांगितल्याप्रमाणे आपले अतुल दादा बेनके जिल्हा संघटनेचे अध्यक्ष आणि जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, आम्ही आता रेस्ट हाऊसला गेस्टमध्ये बसले असताना त्यांच्या काही गोष्टी आम्ही लक्षात आणून दिल्या. त्यांनी ताबडतोब आपण दरवर्षी तिन्ही गटाच्या किशोर गट, कुमार गट, ओपन गट मुलांना किट देण्याचा धोरणात्मक निर्णय आपण घेऊ, परंतु त्या किटवर त्यांच्या भाषणामध्ये ते डिक्लेअर करतील, पण त्या किटवर आपल्या खांद्यावर आपल्या संघटनेचे अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांचं नाव असणार आहे, कारण त्यांच्यामुळं आपल्याला ही कबड्डीमध्ये एवढी चालना मिळाली.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.